फक्त त्याला एक सामाजिक बांधिलकी देऊन त्यावेळेला ते प्रोफेशनली करत होते. अण्णांनी स्वतःच्या प्रोफेशनलमध्ये पण काय काय कामं केले तुम्हाला वेळोवेळी ऐकायला भेटलेले आहेत. माझा म्हणण्याचा उद्देश हा आहे की जी माणसं स्वतःचं सर्व्हिस नंतर रिटायरमेंटचं आयुष्य सुखात घालवू शकतात ती माणसं आज चॅलेंज घेऊन या प्रतिक्रांत्यांना चॅलेंज देण्याचं काम करतायत. त्याची जाणीव तुम्ही कोणी हा पिक्चर बघितलाय का? ते गाणं सांगतो, पिक्चर आठवत नाही नाव, अधीर मन झाले, काय पिक्चरचं नाव आहे? हा हा मास्तर मास्तर मास्तर. त्या मास्तराचा आणि गावच्या पाटलाचा एका चावडीवरती संवाद आहे. जर तुम्हाला तो पिक्चर युट्यूबला सर्च करून बघता आला तर बघा, फक्त त्या चावडीवरच्या त्या दोघांचा डायलॉग आहे का अख्ख्या पिक्चरमधला. त्या पिक्चरमध्ये फक्त एक डायलॉग मी तुम्हाला सांगतो फक्त, की तो पाटील त्या मास्तरला म्हणतो, कारण तो स्वा क्रांतिकारी असतो, त्या त्याला म्हणतो की तुम्ही स्वातंत्र्य स्वातंत्र्य म्हणताय, त्या स्वातंत्र्याची जाण उद्याच्या येणाऱ्या पिढीला असणार आहे का? म्हणजे तुम्ही विचार करा, जे काय तुम्हाला आयतं मिळालेलं आहे किंवा जे काय आता तुम्ही ऐकताय याची जाण तुम्ही ठेवणार आहात का? हेच फक्त इथं जाणीव करून द्यायचं आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे आणि तुम्हाला ते तुमच्या हाताच्या पाच बोटापर्यंत वागायचं आहे.
हे प्रेमचंद वाघमारे मुंबईमध्ये त्यांच्यासोबत कार्यरत आहेत. आपल्या सेक्युलर मुंबईचे उपाध्यक्ष आहेत. तुम्ही आणि त्यांचा हा मुलगा हा आपण सध्या फार चांगला ॲक्टिव्हिटी करतो. मला वाटतं गेली तीन वर्ष तिच्या इंटर कॉलेजच्या ज्या काही कॉम्पिटिशन होतात एकांकिका, त्यामध्ये मला वाटतं गेली तीन वर्ष पहिला नंबर येतो महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये आणि फार चांगले विषय घेऊन एकांकिका करतात. त्यांचे चिरंजीवच आहेत ते आणि त्यांनी त्यांच्या काळात तीच क्रांती केली. अनेक पिक्चरमध्ये अनेक नाटकामध्ये कामं करतात. आजही त्यांना त्याचबद्दल ऑफर होते, त्यामुळे सकाळचं उशिरा उठले, परंतु सगळं धावपळी जोडून दोघंही परत करतात. म्हणजे कुटुंबासह येतात, फॅमिलीसह अख्खी येतात लोकांची सेवा करतात. असं वाहून घेतलेलं आहे. तुम्हाला कशी देशसेवा करायला लागेल बघा, विचार करा. तुमची ओळख द्या, तुम्ही सांगा कुठं काय काय केलं ते, कारण यांना पुन्हा पुढं प्रवास करायचा रात्रीचा सोलापूरला जायचं.
मी प्रे माझं नाव प्रेमचंद्र रामचंद्र वाघमारे. यूट्यूबला मित्र नाटक टाकलं ना, मित्र नाटकाचं नाव आहे मित्र आणि नाटक असं टाकलं तर हे बघायला मिळेल. आणि रसिक एंटरटेनमेंट तुम्ही टाकलं तर यांचे सगळे अल्बमची कहाणी, यांनी काय काय काम केले ना रसिकने, ते तुम्हाला बघायला मिळेल. आता तुम्ही जमलात आणि अण्णाने असा विषय दिला तुमच्याबद्दल की कुठून कुठून आलात तुम्ही?
हा है ना, इतक्या लांबून तुम्ही आलात आणि या वयामध्ये तरुण मुलं एकत्र आणणं हे कौशल्य अण्णांचं आहे.
हे आता अकॅडमी
त्यांचं त्यांच्याबद्दल बोलूच नाही आता.
हे दहा टक्के झाले.
हो, दहा टक्के मगाशी ऐकलं तर एक बोलेल ते लक्ष देऊन ऐका. मी काय सांगतो, मी भाषण करणार नाही, मी कलाकार आहे, मला एंटरटेन करता येतं. भाषण करणार इथे आहेत साहेब आहेत तिथे. इतकं साहेब, भटकते ही सही, भटकते ही सही मंजिल मिली जाएगी, भटकते ही सही मंजिल मिली ही जाएगी, गुमराह तो वो होते हैं जो घर से निकलते ही नहीं.
मिल जाए.
आप लोग घर से निकल गए हो.
क्या बात है.
तुम्ही इथपर्यंत आला, इथे तुमचे तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचला हे लक्षात ठेवा. आता पुढचा वाटचाल तुम्हाला आहे, बरोबर आहे की नाही? आहे ना? पण आता कसे आहेत, आपण कुठून कुठून आले, या वयात आला तुम्ही, या वयात पण ऐकायची इतकी क्षमता ठेवता. कधी आले, किती वाजता आला तुम्ही?
सकाळी पहाटे पा पाचला निघालो,
सकाळी ना.
पाचला निघाला.
चारला निघालो.
कौतुक करण्या पाहिजे जरा यांच्यासाठी आम्ही टाळ्या वाजवतो. कळलं का?
चांगली मुलं आहेत, फार छान.
छान छान, तुमचं म्हणजे कौतुक आहे. हे तुम्हाला जगायचं आहे, हे जगायचं आहे तुम्हाला.
आणि या वयात तुम्ही या वयात या मार्गाला आलात, या मार्गापर्यंत इथपर्यंत आलात, हे तुमचं आयुष्याचं फार मोठं सार्थक झालं. पण आता इथून पुढे तुम्ही काय थोडा मोठा मी तुम्हाला सांगितलं, काही I S अधिकारी लोकांनी सांगितलं, तुम्ही जे ऐकलं, जे ग्रहण केलं ते तुम्हाला नव्वद टक्के यायचे, बाकी त्यांना तुम्ही सांगा, मैत्रीपोटी सांगा. आणि यांनी काय म्हणाले की आपण तर शिकलोय, दादा म्हणाले आपण मोठे झालो, त्यानंतर ते मोठेपणा नाही, पण आपण मोठे झाल्यानंतर दुसऱ्याला मदत करतो तो मोठेपणा. त्याच्याबद्दल दोन ओळी बोलेल मी असं की भूक लागली, भूक लागली ना ताटातलं अन्न खातो, त्याला बोलतात प्रकृती, बरोबर ना? हो की नाही? भूक लागली की ताटातलं अन्न खातो, त्याला काय बोलतात?
प्रकृती
प्रकृती. भूक लागल्यावर आपल्या ताटातलं अन्न खाऊन दुसऱ्याच्या ताटातलं पण खातो, त्याला काय बोलतात? विकृती. त्याला काय म्हणतात?
विकृत.
आपल्याला भूक लागल्या आपल्या ताटातलं खाऊन दुसऱ्याच्या ताटातलं खातो, त्याला काय म्हणतात? काय म्हणतात? आणि भूक लागल्यावर आपल्या ताटातलं दोन घास दुसऱ्याला देतो, त्याला काय बोलतात? क्या बात आहे, संस्कृती तिच्यासाठी टाळ्या वाजवा. तर ही संस्कृती जपण्याचा प्रयत्न करा. ओके, माझं
चला,
चहा घेतला का सगळ्यांनी?
ऐकून घेतलं, धन्यवाद.
सगळ्यांना शुभेच्छा.
बिस्किट पार्सल बी न्या.
सांभाळून जावा, व्यवस्थित जावा.
बॅगा वगैरे कुणाच्या काय राहिलं असेल तर घ्या आता.
पाया नको पडू बाबा, पाया नको पडू, पाया नको. मला धोका बस बस झालं, बस. पाया नको पडू बाळा, पाया नको पडू इकडे. बस झालं, बस झालं, बस. पाया नको पडू, पाया नको पडू.
काढ. काढ. हा.